काय झालं? भाग्य कधी उजळेल ह्या विचारात अडकलायस? <laughs> चल तर आज भाग्य कसं उजळेल ह्याची गुरुकिल्ली तुला देतो. तर भाग्य भाग्य म्हणजे तरी काय रे? तर तुझा तुझ्या हातावर असलेला विश्वास हाच तुझं भाग्य उजळत असतो. तुला प्राप्त झालेला हा मानव जन्म हेच तुझे अहोभाग्य आहे. आता हेच तू विसरतोस, कारण हातावरच्या रेषा हे भाग्य ठरवत नसतात. आणि तसं असतं तर ज्यांना हात नाहीत त्यांनी भाग्य कशात मोजावं बरं? त्यामुळे कायम लक्षात ठेव, भाग्य हे तुझ्या हाताच्या ताकदीपेक्षा तुझ्या सुदृढ मनाच्या शक्तीवर अधिक अवलंबून आहे. कारण सगळ्या गोष्टींची सुरुवात आधी तुझ्या मानसिक विचारसरणीतूनच होते. तुझे मन हा तुझ्या शरीराचा आत्मा आहे. तू त्याला जितकं कणखर बनवशील तितकंच अधिक तुझं भाग्य उजळत जाईल बघ. आता तू म्हणशील, पण माझं नशीबच खराब आहे स्वामी. मी कधीच कोणाचं नशीब खराब करत नसतो. त्यामुळे तुझी मानसिकता खराब आहे. तू जेव्हा चालायला लागलास ना तेव्हा क्षणार्धात चालू लागलास का? नाही ना. अरे असंख्य वेळा पडलास पण तरी सतत उठून उभा राहिलास, पण मनाने खचला नाहीस आणि पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहिलास आणि म्हणूनच एक दिवस स्वतःच्या पायावर उभा राहिलास तो आजतागायत. आता विचार कर, जसा आता पुन्हा एकदा गोष्ट साकारायला घाबरतोस तसाच तेव्हा घाबरला असतास तर चालायला शिकला असतास का? तुला कळतंय का? परिस्थिती तीच आहे, पण तुझ्या विचारसरणीचा अभाव आहे. त्यामुळे तुला मी सगळं काही दिलंय. तुझ्या तल्लक बुद्धिमत्तेच्या जोरावर स्वतःवर विश्वास ठेवून कायम उभा राहा. पडशील पण नक्की सावरशील. कारण कारण भिवू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझी प्रगती का खुंटते माहितीये? अरे प्रयत्न करता करता कालांतराने तुला हळूहळू यश प्राप्त होऊ लागतं आणि मग मध्येच काय होतं, त्या यशाला खीळ का लागते हे तुझं तुलाच उमगत नाही, हो ना? आता शांतपणे ऐक. अशी एखादी तुझ्या ऐकिवात असलेली नामवंत व्यक्ती आहे का की ज्या व्यक्तीच्या दाम्पत्याने त्या व्यक्ती एवढा नावलौकिक मिळवलाय? <laughs> नको विचार करूस, असं होणे आजवर शक्य झालेलं नाही. याला कारण म्हणजे माणूस जेव्हा अधिकाधिक कठीण प्रसंगातून जातो तेव्हाच तो अधिक प्रयत्नशील आणि कणखर बनत जातो. अशा वेळेस बुद्धिचातुर्याच्या बळावर मेहनतीने परिस्थितीला मात देत अनेक शिखरं तो गाठतो. पण ह्या उलट परिस्थिती त्यांच्या दाम्पत्याला असते. त्यांना ह्या परिस्थितीच्या झळा टोचलेल्याच नसतात.
कसं आहे, हिरा जो आहे ना, हा हिरा सदैव कठीण प्रसंगात घडत असतो. त्यामुळे किंबहुना त्यांना त्यांच्या पालकांइतका नावलौकिक मिळवताच येत नाही. याचं कारण त्यांच्या आयुष्यात कठीण प्रसंग येतच नाहीत. आता ह्याचंच एक कारण अहंकार सुद्धा आहे. कारण जिथे धडपड संपते तिथे पडझड सुरू होते बघ. तू सुद्धा प्रगती करत असताना मध्येच डचमळतोस, कारण माझ्यासारखा कुणीच नाही ही गर्वाची आणि अहंकाराची वाळवी तुझ्या नकळत तुला बोचायला लागते आणि तुझ्या ह्या अहंकारापोटीच तुझी ही अधोगती सुरू होते. अरे माणूस कितीही उंच उडाला तरी त्याला शेवटी यायचं कुठे आहे? जमिनीवरच ना. आणि म्हणून उंच उड, पण त्या जमिनीला कधीही विसरू नकोस. कामात प्रामाणिकता आणि स्वतःवर विश्वास ठेव, पण त्या तुझ्या प्रगतीपथाची कथा अहंकाराच्या हाती कधीच सोपवू नकोस आणि जमिनीवर राहा. आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.